नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर झेडपीचे अजून काही नवीन निकाल लागलेले तीच अपडेट तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. तर चला बघूया कोणत्या पदांचे निकाल लागलेले. आणि हो, यात ग्रामसेवकाचे पण निकाल आहे, त्यामुळे जे ग्रामसेवक निकालाची वाट बघत होते त्यांनी पण हा व्हिडिओ एंडपर्यंत बघायचा आहे, कारण यात काही निकाल वेगळ्या पदांचे आणि काही निकाल ग्रामसेवकाचे, त्यामुळे हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर चला जास्त वेळ वाया न घालवता आपण मेन टॉपिककडे वळूया. तर सर्वात पहिला निकाल आहे इथे बघा, तुम्हाला दिसत असेल वाशिम झेडपीचा. तर पद कोणतं आहे? हेल्थ वर्कर फिफ्टी पर्सेंट म्हणजेच आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्केचा हा निकाल आहे. इथे हा निकाल तुम्हाला कसा बघायचा आहे ते मी तुम्हाला सांगतो, पण सांगण्याआधी काही लोक म्हणतात की तुम्ही असं सांगत नका बसू. आता काही उमेदवार असे असतात की जे पहिल्यांदा पेपर देतात त्यांना काही डिटेल्स माहीत नसतात, त्यामुळे त्यांच्यासाठी हे मी सांगतोय. ज्यांना माहिती आहे त्यांनी व्हिडिओ पुढे करून तुम्ही कोणत्या पदांचे निकाल आहे ते बघून घ्यायचे आहे, कोणत्या झेडपीचे आहे ते पण बघायचं आहे. त्यानंतर आता इथे निकाल बघण्यासाठी तुम्हाला इथे बघा, तुम्हाला इथे रोल नंबर दिला आहे, त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर, इथे तुमची कॅटेगरी आहे, इथे तुमचं जेंडर दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ आहे, त्यानंतर इथे तुमचं नाव दिलेलं आहे, इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क दिलेले आहे, म्हणजे कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क आहे ते तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर इथे बघा तुम्हाला टोटल मार्क दिले, इथे रिमार्क दिलेला आहे तुम्हाला. त्यानंतर इथे तुमचं ग्रॅज्युएशन म्हणजे तुमचं हे हायर क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर इथे तुमचं एस एस सी म्हणजेच हे मिनिमम क्वालिफिकेशन. त्यानंतर इथे बघा तुमचे मार्क दिलेले, हे पर्सेंटेज मार्क आहे आणि इकडे टोटल मार्क आहे. तर आता निकाल बघताना जो कट ऑफ बघायचा आहे तुम्हाला, तर तो इथे एकशे साठ म्हणजेच हे टोटल मार्क आहे याच्यावरून बघायचं आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, तुमचं नाव आहे का नाही या यादीत हे तुम्ही शोधून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला नाव शोधता नाही आलं, नाव सापडलं नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, रोल नंबर टाकून बघायचा आहे. त्यांनी पण नाही सापडलं तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, त्यांनी नाही सापडलं तर डेट ऑफ बर्थ टाकून बघा. आणि जरी तुमचं नाव यात आलेलंच नाही, सापडलंच नाही तुम्हाला, तर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला नव्वद मार्कांपेक्षा कमी मार्क आहे. ज्यांना नव्वद मार्क किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क आहे त्यांचंच या लिस्टमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. ही मेरिट लिस्ट आहे. यानंतर तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस सुरू होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला पण यामधूनच एक वेगळी लिस्ट लागेल, त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, तुमचं नाव आहे का नाही ते बघून घ्यायचं. तर हा होता वाशिम झेडपीचा रिझल्ट. तर आता पुढचा रिझल्ट बघणार आहोत आपण. तर आता पुढचा रिझल्ट आहे परभणी जिल्ह्याचा म्हणजेच परभणी झेडपीचा. पद कोणतं आहे तुम्हाला इथे दिसत असेल, health worker male fifty percent. तर आता हा रिझल्ट कसा बघायचा आहे, तुम्हाला जसं सांगितलं तसंच बघायचं आहे, तरी एकदा तुम्हाला सांगून देतो. इथे बघा तुम्हाला रोल नंबर दिलेला आहे, त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर, इथे कॅटेगरी, इथे तुमचं जेंडर, त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ दिली, नंतर इथे तुमचं नाव दिलेलं आहे, इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज मार्क दिलेले, त्यानंतर इथे टोटल मार्क, त्यानंतर इथे तुमचा रिमार्क दिलेला आहे, नंतर इथे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन, इथे लोएस्ट क्वालिफिकेशन आणि मग इकडे पर्सेंटेज मार्क.
तर आता तुम्हाला मगाशी सांगितलंच की मार्क कोणते बघायचे ते, त्याप्रमाणे तुम्ही तुमचं नाव आहे का नाही ते शोधून घ्या. नाव नाही सापडलं तर रोल नंबर टाकून बघा, तरी नाही सापडलं तर रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा आणि तरी नाही सापडलं तर डेट ऑफ बर्थ टाकून बघा. तर अशा प्रकारे तुम्ही हा निकाल बघून घ्या. तुम्ही प्रत्येक पी डी एफमध्ये असं खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. एकदा तुम्ही स्क्रोल करून पण बघून घ्या तुमचं नाव आहे का नाही ते. तर आता पुढचा निकाल बघूया. तर आता इथं पुढचा निकाल आहे जालना झेडपीचा. इथे बघा तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर इथे पद कोणतं आहे, health worker male fifty percent हे पद आहे. आता हा निकाल कसा बघायचा, तुम्हाला जसं सांगितलं तसंच बघायचं आहे. तुम्ही काय करायचं आहे, तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे. तुम्हाला जर नाव नाही सापडलं तर तुम्ही पहिले रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा किंवा तुम्ही रोल नंबर टाकून पण बघू शकता तुमचं नाव सापडतंय का नाही. आणि जर ते करूनही नाही सापडलं तर एकदा डेट ऑफ बर्थ पण टाकून बघा. तर अशा प्रकारे तुम्ही हे तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे. आता आपण पुढच्या निकालाकडे वळणार आहोत. तर आता हे बघा इथे तुम्हाला दिसत असेल पुढचा निकाल आहे बीड झेडपीचा. तर आता पद कोणतं आहे, तेच पद आहे, health worker male fifty percent, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्केचा हा निकाल आहे. इथे सगळी डिटेल तुम्हाला दिसून जाईल. खाली स्क्रोल केल्यावर तुम्हाला पी डी एफमध्ये संपूर्ण निकाल दिसून जाईल. अशा प्रकारे तुम्ही पी डी एफ स्क्रोल करून एकदा नाव शोधून घ्या. तुम्हाला जरी नाव नाही सापडलं स्क्रोल करून तर इथे बघा तुम्ही रोल नंबर टाकून बघा, रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, डेट ऑफ बर्थ टाकून बघा, यापैकी काही एक टाकून बघा, तुम्हाला तुमचं नाव सापडून जाईल. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जरी तुम्हाला यात तुमचं नाव नाही सापडलं तर समजून जा की तुम्हाला नव्वद मार्कापेक्षा कमी मार्क आहे म्हणून तुमचं या मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं नाही आहे. ज्यांना नव्वद किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क आहे त्यांचंच नाव या लिस्टमध्ये आलेलं आहे. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर आता इथे तुमचे ग्रामसेवकाचे निकाल सुरू झालेले. इथे बघा पहिला ग्रामसेवकाचा निकाल लागलाय तो रायगड झेडपीचा. आता इथे तुम्हाला पद दिसत असेल रिक्रुटमेंट ऑफ ग्रामसेवक. तर अशा प्रकारे हा ग्रामसेवकाचा निकाल आहे आणि इथे तुम्हाला संपूर्ण निकाल दिसेल. तुम्ही पी डी एफ खाली स्क्रोल केली तर तुम्हाला पूर्ण निकाल भेटून जाईल. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही नाव शोधून घ्या. इथे बघा तुम्हाला रोल नंबर दिला आहे, इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, इथे तुमची कॅटेगरी आहे, त्यानंतर इथे तुमचं जेंडर, इथे डेट ऑफ बर्थ दिले, इथे नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुमचे सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क दिलेले, त्यानंतर इथे तुम्हाला टोटल मार्क दिसतील, इथे तुम्हाला रिमार्क दिसेल, त्यानंतर इथे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन, इथे लोएस्ट क्वालिफिकेशन आणि इथे शेवटी तुमचे पर्सेंटेज मार्क. तर आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही हे जे टोटल मार्क आहे हे बघून घ्यायचे, याच्यानुसार मेरिट लागलेलं आहे. तुम्ही आता इथपर्यंत व्हिडिओ बघितलाच आहे तर तुम्हाला सांगितलंच आहे मी तुम्हाला नाव कसं शोधायचं आहे. नाव टाकून बघा, नाही तर मग तुम्ही रोल नंबर टाकून बघा किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा. आणि जर नाव नाही सापडलं तर ते का नाही सापडलं त्याचं रिझन पण मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर आता आपण पुढच्या निकालाकडे वळूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे, इथे बघा कोल्हापूर झेडपीचा. कोल्हापूर झेडपीचा हा ग्रामसेवकाचा निकाल आहे, इथे तुम्हाला पद दिसत असेल. त्यानंतर तुम्हाला निकाल कसा बघायचा आहे ते मी सांगितलंच आहे, तशा प्रकारे तुम्ही बघून घ्या. इथे खाली आल्यावर तुम्हाला पूर्ण पी डी एफ दिसून जाईल. आणि ज्यांचं या पी डी एफमध्ये नाव आहे त्यांना मगाशी सांगितल्याप्रमाणेच त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची एक वेगळी लिस्ट लागेल, ती अपडेट पण मी चॅनलवर देत असतो. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल रेग्युलर तर तुम्हाला माहीत असेल की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची पण मी लिस्ट दाखवतो. तर आता आपण पुढचा निकाल बघूया.
तर इथे बघा पुढचा निकाल आहे वाशिम झेडपीचाच. वाशिम झेडपीचा कशाचा ग्रामसेवकाचा हा निकाल आहे. इथे बघा तुम्हाला संपूर्ण निकाल दिसून जाईल. ज्यांनी ज्यांनी या पदासाठी अप्लाय केले त्यांनी नाव शोधून घ्या. इथे तुम्हाला टोटल मार्क बघायचे, हे पर्सेंटेज मार्क तुम्हाला बघायचे नाही जसं सांगितलं तसं. तर अशा प्रकारे हा संपूर्ण निकाल होता. खाली स्क्रोल करून तुम्ही पी डी एफ पूर्ण बघू शकता. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमचं जर नाव यात तुम्हाला सापडलं नाही तर त्याचं काय रिझन असेल हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता तुम्हाला जर डी व्ही लिस्टच्या अपडेट पाहिजे असतील, अशा वेगवेगळ्या रिझल्टच्या अपडेट पाहिजे असतील किंवा भरतीचा जर अपडेट पाहिजे असतील तर तुम्ही या अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण एज्युकेशन रिलेटेड कंटेंट पण प्रोव्हाइड करत असतो, त्यामुळे या अपडेटसाठी देखील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि दुसरं म्हणजे तिथे तुम्हाला बेल आयकन दिसत असेल सबस्क्राईब बटनाच्या साईडला, ते पण दाबून ठेवा. त्याने काय होईल की तुम्हाला ह्या ज्या सगळ्या अपडेट आहे या एकदम लवकर भेटत जातील. आता ग्रामसेवकाचा निकाल हा सगळ्यात पहिले मी आपल्या चॅनलवर आणलेला आहे. ज्यांनी ज्यांनी या पदासाठी अप्लाय केले त्यांनी हा निकाल बघून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करून जा आणि ह्या व्हिडिओ रिलेटेड तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.